Shikshan Jeevan Rahasya. लेखक जे. कृष्णमूर्ती. जीवन आणि शिक्षण. पृथ्वीच्या पाठीवर कुठेही जा, मनुष्य स्वभाव हा इथून तिथून सारखाच. आपल्या विद्यापीठातून, कॉलेजांमधून याचा विशेष प्रत्यय येतो. शिक्षण व्यवस्थेच्या या प्रचंड यंत्रातून ठरीव साच्याची माणसं बाहेर पडतात. सुरक्षिततेच्या हव्यासानं हे सारे लोक पछाडलेले असतात. लौकिक प्रतिष्ठा मिळवणं हेच त्यांचं ध्येय. विचार करण्याची फारशी तकलीफ न घेता मजेत कालक्रमणा करता आली म्हणजे झालं, अशीच या सर्वांची वृत्ती असते. परंपरेनं चालत आलेल्या या साचेबंद शिक्षण पद्धतीमुळे स्वतंत्र बुद्धीनं विचार करण्याची शक्ती खुरटून जाते. परप्रत्ययावर जगणाऱ्या अशा व्यक्तींच्या जीवनात प्रतिभेची चमक आढळणार तरी कुठून? मनाचे साचे बनवणाऱ्या या सांकतिकतेविरुद्ध बंड करणं सोपं नाही. लौकिक यशाची, प्रतिष्ठेची पूजा जोपर्यंत आपण जीवनात करत आहोत तोपर्यंत तर हे अशक्यच आहे असं म्हटलं तरी चालेल. भौतिक क्षेत्रात असो किंवा आध्यात्मिक क्षेत्रात असो, यशाचा, सुरक्षिततेचा हा हव्यास जीवनाचा शोध करण्यासाठी आवश्यक असलेलं असमाधान नष्ट करतो. मनाची सहजावस्था त्यामुळे हरपते आणि भीतीनं मन झाकळलं जातं. जीवनाचा अर्थ समजून घेण्यासाठी लागणारी प्रज्ञा अशा व्यक्तीच्या ठिकाणी लुप्तप्राय झाल्यासारखीच असते. सुरक्षिततेचा उबदार कोश निर्माण करून त्यात आपण गुरफटून राहतो. जीवन संघर्ष टाळण्यासाठीच ही सारी धडपड असते. या कोशाबाहेर पडण्याची आपल्याला इच्छा नसते. जीवनाचं आपल्याला भय वाटतं. आजवर उरीपोटी बाळगलेले संकेत उधळून देणारं जीवनाचं नवदर्शन, नवी अनुभूती यांच्याकडे या भयामुळे आपण पाठ फिरवतो. या शिक्षण पद्धतीमुळे यांत्रिक एकजिन्सीपणाची आपल्याला इतकी सवय झाली आहे की स्वतंत्र व्यक्तिमत्वाची आवश्यकता देखील आपल्याला जाणवेनाशी झाली आहे. परंपरेनं आखून दिलेली चाकोरी ओलांडायला आपलं मन धजत नाही. सुदैवानं काही व्यक्ती अशा असतात की ज्या गंभीरपणे स्वतंत्र रीतीनं जीवनाचा विचार करतात. कुठल्याही पक्षाची वा वादाची झापडं डोळ्यांना बांधून घ्यायला त्या तयार नसतात.
परंतु अशी माणसं फारच थोडी. आपल्यापैकी बहुतेकांच्या जीवनात चाकोरीविषयी खरंखुरं असमाधान निर्माण झालेलं नसतं. त्यामुळे सांकेतिकतेविरुद्ध बंड करून उठण्याची उर्मी आपल्या अंतःकरणात कधीच उठत नाही. परिस्थितीचं सत्य स्वरूप पूर्णपणे समजून घेतल्याशिवाय जेव्हा आपण तिचा स्वीकार करतो तेव्हा रूढ चाकोरी झुगारून देण्यासाठी लागणारं मनाचं त्राण आपण गमावून बसतो. रुळलेल्या चाकोरीविरुद्ध केलेलं बंड दोन प्रकारचं असतं. एक निव्वळ प्रतिक्रियात्मक असतं, तर दुसरं सत्य दर्शनातून अपरिहार्यपणे जन्मलेलं असतं. परंपरेविरुद्ध बंड करणारे अनेक लोक आपण पाहतो, पण हेच लोक काही दिवसांनी नवी परंपरा निर्माण करतात आणि तिची बेडी आपल्या पायात घालून घेतात. जुने भ्रम मोडून ते भ्रम कवटाळतात आणि या आत्मवंचनेची पुसट जाणीव देखील त्यांना नसते. आपलं बहुतेकांचं असंच होतं. एक गट आपण सोडतो, आदर्शांची एक चौकट आपण मोडतो आणि दुसऱ्या एखाद्या गटात आपण सामील होतो. आदर्शाच्या नव्या साच्यात आपल्याला बसवून घेतो. प्रतिक्रियात्मक बंडाचं स्वरूप हे असं असतं. अशा व्यक्तींनी नवा साचा कितीही सुधारून केला असला तरी साचा तो साचाच. तो मोडून टाकण्यासाठी काही काळानंतर पुन्हा खटाटोप करावाच लागणार. एका प्रतिक्रियेतून निर्माण झालेली सुधारणा काही काळानंतर नव्या प्रतिक्रियेला जन्म देते. परंतु सत्यदर्शनातून अपरिहार्यपणे निर्माण होणारी बंडखोरी अशी प्रतिक्रियात्मक स्वरूपाची नसते, कारण तिचा जन्म आत्मज्ञानातून होतो. अशा अवस्थेत प्रज्ञा जागृत असते. प्रज्ञेच्या या जागृत अवस्थेत निर्माण होणाऱ्या विशुद्ध प्रेरणाच जीवनात आपलं खरं खुरं मार्गदर्शन.
Sample complete. Ready to continue?